माहिती आहे ती लंडनमध्ये जी वाघनखं आहे ती अफजल खानाचा वध केल्याची ती वाघनखं आहे, म्हणून ती लंडनमध्ये त्या म्युझियममध्ये आहेत अशी माहिती आहे. पण अलीकडे काही विचारवंतांनी किंवा काही अभ्यासकांनी असं ऑब्जेक्शन घेतलेलं आहे किंवा ती शिवाजी महाराजांची त्यावेळची ती वाघनखं नाही. ती शिवाजी महाराजांची वाघनखं आहे ते 100% खरं आहे आणि अफजल खानाचा वध केलेली ती वाघनखं आहे म्हणून ती त्या लंडनच्या म्युझियममध्ये आहे. आणि म्हणून महाराष्ट्र सरकारने मुनगंटीवार यांनी लंडनला जाऊन ती वाघनखं आणण्याचं आश्वासन दिलेलं आहे. मला असं वाटतं की या विषयावर वाद करू नये. शिवाजी महाराजांची ती वाघनखं आहे आणि ती अफजल खानाचा वध केलेलीच ती आहे, अशा पद्धतीची माहिती आपली आहे. त्यामुळं अनेकांना त्यामध्ये ऑब्जेक्शन घेऊन त्यामध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करू नये. ती शिवाजी महाराजांचीच वाघनखं आहे असं जर रेकॉर्ड आणि अशीच माहिती आपल्याकडे आहे.